नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेल्या शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य शासनाच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या दुसऱ्या हप्त्यातील पीक विम्याच्या अनुदानासाठी रक्कम नऊ विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या कंपनीला किती कोटी निधी रुपये प्राप्त झालेला आहे, याचबरोबर कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कोटी रुपये निधी वाटप केला जाणार आहे, याचबरोबर कोणत्या दिवशी वाटप केला जाणार आहे, याचबरोबर मित्रांनो या नऊ विमा कंपन्यांचं जिल्हानिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या शासन निर्णयान्वये राज्या राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारच्या माध्यमातून तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित करून राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये या नऊ विमा कंपन्यांना वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. आणि लवकरच हा निधी या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, कोणत्या विमा कंपनीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होणार, याचा व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघण्याचा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर शेतकरी मित्रांनो, प-, पहिली महत्त्वाची विमा कंपनी भारतीय कृषी विमा कंपनी आणि भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यासाठी दोनशे सत्तेचाळीस कोटी चाळीस लाख पन्नास हजार चारशे पंचावन्न रुपयाचं वितरण भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. दुसरी महत्त्वाची विमा company Cholamandalam Cholamandalam M S general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून अठ्ठ्याण्णव कोटी नव्याण्णव लाख पंचावन्न हजार आठशे एकोणपन्नास रुपयाचं वितरण हे केलं जाणार आहे. आणि हे या रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड या जिल्ह्यामध्ये केलं जाणार असल्याची माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तिसरी आणि महत्त्वाची विमा company H D F C Ergo general insurance company limited या विमा कंपनीला चारशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे चौवेचाळीस रुपये हे राज्य सरकारच्या माध्यमातून दुसरा हिस्सा अनुदान म्हणून प्राप्त झालेला आहे. आणि एच डी एफ सी कंपनीच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे आणि धाराशिव या पाचही जिल्ह्यामध्ये चारशे दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख एकोणनव्वद हजार नऊशे चौवेचाळीस रुपयाचं वितरण हे या विमा कंपनीच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. मित्रांनो, चौथी आणि महत्त्वाची विमा company I C I C I Lombard general insurance company limited या विमा कंपनीच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये तीनशे सत्तर कोटी शहात्तर लाख बावीस हजार दोनशे एक्केचाळीस लाख रुपयाचं वितरण I C I C I Lombard General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये हे वितरण पूर्ण केलं जाणार आहे. मित्रांनो, पाचवी आणि महत्त्वाची विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा या पाच जिल्ह्यामध्ये तीनशे पाच कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तेरा हजार सहाशे साठ रुपयाचं वितरण या ओरिएंटल विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा या जिल्ह्यांमध्ये होणार आहे. मित्रांनो, सहावी आणि महत्त्वाची विमा company Reliance General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती व गडचिरोली या तीन जिल्ह्यांमध्ये तीनशे कोटी चौदा लाख तेरा हजार आठशे पंचेचाळीस रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोली या तीन जिल्ह्यांमध्ये होणार आहे. मित्रांनो, सातवी आणि महत्त्वाची विमा company S B I Life General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून फक्त एका जिल्ह्यामध्ये म्हणजेच लातूर जिल्ह्यामध्ये S B I General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून त्रेपन्न कोटी एक्केचाळीस लाख एक्के सॉरी त्रेपन्न कोटी एक्केचाळीस लाख एक्केचाळीस हजार एकशे दोन रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून हे केलं जाणार आहे. मित्रांनो, आठवी आणि महत्त्वाची विमा company United India General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यामध्ये एकशे पंचावन्न कोटी नव्याण्णव लाख चौवेचाळीस हजार तीनशे सेहेचाळीस रुपयाचं वितरण या विमा कंपनीच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या चार जिल्ह्यांमध्ये होणार आहे. मित्रांनो, शेवटची आणि महत्त्वाची विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून जालना, गोंदिया आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यांमध्ये एकशे चौतीस कोटी सव्वीस लाख अडतीस हजार पाचशे सोळा रुपयाचं वितरण जालना आणि गोंदिया व कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या नऊ विमा कंपन्यांना राज्य सरकारचा राज्य हिस्सा अनुदान म्हणून दुसऱ्या हप्त्यापोटी राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकोणसत्तर कोटी दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपयाचं वितरण हे राज्य राज्य सरकारच्या माध्यमातून या विमा कंपन्यांना तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी हे पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि या नवही विमा कंपन्यांच्या माध्यमातून जवळपास सांगली, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर, रायगड, हिंगोली, याचबरोबर अकोला, धुळे, पुणे व धाराशिव, याचबरोबर परभणी, वर्धा, नागपूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, यवतमाळ, अमरावती, गडचिरोली, याचबरोबर लातूर, नांदेड, ठाणे, रत्नागिरी व सिंधुदुर्ग, याचबरोबर जालना, गोंदिया, कोल्हापूर या राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार पाचशे सॉरी नऊशे अठ्ठावन्न रुपयाचं वितरण या विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हे अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देऊन या विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये या निधी निधी सुद्धा जमा झालेला आहे आणि या विमा कंपन्यांच्या माध्यमातून लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती विम्याचं वितरण केलं जाणार आहे. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, राज्यातील विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या अग्रिमच्या अधिसूचना जवळपास राज्यातील चोवीस जिल्ह्यामध्ये काढल्या आणि त्यापैकी जे काही दहा जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जरी नसली त्या जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर ज्या जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिमची अधिसूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेली आहे त्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा बाकी आहे त्या शेतकऱ्यांना आता पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा जमा केला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आज जवळपास पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. वीस वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपयाचं वितरण या नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील पीक विमा भरलेल्या राज्यातील दोन हजार तेवीसचा पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी. या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंचवीस टक्के अग्रिमचं व पंचवीस टक्के वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण या विमा कंपन्यांच्या माध्यमातून पूर्ण केलं जाणार आहे. एकंदरीत मित्रांनो, सोयाबीन या पिकाचा पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर सर्वात जास्त हा पीक विमा सोयाबीन या पिकाचा मिळणार आहे. त्या पाठोपाठ कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, उडीद असेल या सर्व पिकांचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित व्हायला सुरुवात केली जाणार आहे. कारण की मित्रांनो, आता विमा कंपन्यांना सुद्धा कोणतंही कारण नाही सांगण्यासाठी वितरण आता करावंच लागणार आहे. कारण की राज्य हिस्सा अनुदान म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपयाचं वितरण हे विमा कंपन्यांना केलेलं आहे. तेरा फेब्रुवारी रोजी या विमा कंपन्यांच्या खात्यामध्ये हे वितरण केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वाचं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.